इंटरनॅशनल स्टँडर्ड वापरून हा रस्ता केलेला आहे. या या रस्त्यामध्ये सुरक्षेच्या सगळ्या काळजी, प्रिकॉशन्स घेतलेल्या आहेत. अपघातमुक्त रस्ता व्हावा अशा प्रकारची क्वालिटी, अशा प्रकारचे इंजिनिअरिंग या रस्त्यामध्ये आपण पाहतोय आणि म्हणूनच हा रस्ता एक गेम चेंजर, या विदर्भाची भाग्यरेखा ठरेल.
बुलढाण्याच्या सिंदखेड राजा इथे समृद्धी महामार्गाला मोठं भगदाड पडलंय. नागपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर भलं मोठं भगदाड पडलंय. मागील 15 दिवसांपासून महामार्गावरील 2 लेन या बंद आहेत. भगदाड पडलेल्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी संभाजीनगरमध्ये समृद्धी महामार्गाला भेगा पडल्या होत्या. सिंदखेड राजा इथून मुंबईकडे जो समृद्धी महामार्गाचा पॅच आहे तिथे हे भगदाड पडलेलं आहे मोठं. तर संभाजीनगरमध्ये सुद्धा काही दिवसांपूर्वी समृद्धी महामार्गाला भेगा पडलेल्या होत्या. त्यामुळे इतका नवीन हा मार्ग असून सुद्धा भगदाड किंवा भेगा नेमक्या कशा पडतायत हा प्रश्न उपस्थित होतोय. याच्या दर्जावर प्रश्न उपस्थित होतोय.